झाले का ओळख करून दे. पुढं पुढं जाऊ, पुढं. अजय कुठे आहे? अजय अजय, ए अजय, अजय एक काम कर, तुझी ओळख करून दे सगळ्यांची ओळख करून दे.
बसा तुम्ही.
ए पोरांनो शांत बसा.
ए,
बोल, बोल, जमतं, जमतं.
काय सगळे काय
काय आता नाही, तुम्ही चालू करा.
मतदान करू बर का, लीड देऊ या भागात एवढी जबाबदारी घेऊ नका.
नाही, पण लीड लीड तर साहेबांचं लीड देणार ते नाही. आणि तुतारी चिन्ह, साहेबांचं तुतारी चिन्ह आहे. अं, ब- काय ब- तुतारी चिन्हासमोर चार नंबरचं बटन आहे. ते आपल्या बूथ नंबर एकशे एकतीस मधून आम्ही लीड देऊ. आणि हे सगळे बूथ नंबर एकतीस मधले सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि हे चिमाजी गुळे, दादासाहेब गुळे, अं, शिव- शिवाजी केंगार, आमच्या सखूबाई केंगार आपल्या नगरसेवक होत्या, माजी नगरसेविका, त्यांचे चिरंजीव नागेश केंगार, हे दादासाहेब गुळे, दादासाहेब गुळे, अं, आमचे ते अरुण गुळे, इथं म्हणजे आपले सगळे समाजातलीच सगळे
येणार सगळे प्रमुख आहेत.
सगळे प्रमुख आहेत.
प्रमुख आणि सगळे समाजातलेच आहेत आणि गोरगरीब आहेत. आणि अं, महत्वाचं म्हणजे की हात अं, हातावरची पोट आहे त्यांची.
हातावर
आणि
बोल, बरोबर बोलतोय, बोल.
व्यवसाय व्यवसाय म्हटलं तर अं, रस्त्याच्या रस्त्याच्या कडेला कष्ट करून खाणारे लोक आहेत सगळे आमचे.
एकदम प्रामाणिकपणे अं, कष्ट करून खाणारे, अजिबात चुकीचा मार्ग नसणारे.
हा
म्हणजे आमच्याकडले एक दोघं दोघं चौघं काय करतील चुकीचं, पण ही
हा.
ते लोक काय करत नाहीत.
आणि महत्वाचं म्हणजे शांत लोक आमच्या इथं आहेत.
तुम्ही शांत लोक अशांत भागात आहे तुम्ही.
<laughs>
असं नाही, अशांत बरीच आहे.
तुमचा ह्यांच्यावर परिणाम का ह्यांचा तुमच्यावर परिणाम आहे?
नाही, खूप शांत झाला बाबा.
बरं, आता पहिली गोष्ट म्हणजे सिटी कोणाचीच नाव नाही
हा नोंद नाही.
बरोबर.
आणि महिलांसाठी पण
आणि घरकुलाचं तर नावच नाही.
काहीतरी ऐंशी नव्वद टक्के तर आमच्या महिला इथल्या खुरपायला जातात. एक एक लघुउद्योग म्हणून काय होत असेल तर ते पण करतात. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की आपल्या पाठीमागं मसोबाचं देवस्थान आहे.
हम्म.
तर मसोबा देवस्थान बऱ्याच वेळा आम्ही पत्र दिलं, पण त्याच्यावर काय अजून ऍक्शन झाली नाही. सभा मंडप असेल आणि दोन आहेत आपल्या इथं, दोन मंदिर आहेत.
इथंच आहे, पाठीमागच आहे, श्रीराम पिढीच आहे ते.
ते ते जागा कोणाची?
महत्वाचं म्हणजे आमच्या समाजात कुठली
जागा जागा कोणाची?
जागा ही अशी पहिल्यापासून
जागा ते म्हणजे असं हीच आहे देवस्थान
व्यवस्थाची जागा आहे.
देवस्थानची जागा भाऊ,
देवस्थान
देवस्थानाची जागा आहे.
देवस्थानची जागा आहे.
देवस्थान.
असं ही दुसरी जागा कोणाची नाही.
दुसरे एक अजून एक मंदिर आहे तिथं, दोन सभा मंडप म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा लेटर हे ते म्हणजे दिलं, नगरपालिकेत दिलं, काही कार्यकर्त्यांनी बॅनवाच्या कानावर घातलं, पण काही झालं नाही.
जवळ कशाला नाव पडतो.
बोलतो
त्यांनी कामं केले ना म्हणून सांगावं लागतंय.
हा.
बरं, आता बसतो. मी आलोय तुम्हाला आता उद्याच्या वीस तारखेला आपलं विधानसभेची निवडणूक आहे. महाविकास आघाडीच्या वतीने मी उमेदवार आहे. पवार साहेबांचं नेतृत्व, त्या पाठीमागं आपण सर्वांनी ठाम उभं राहणं आणि तुतारी वाजवणार असे दोन मशीन येतील, त्यातलं एक आणलंय मी असं चार नंबरला आपलं नाव आणि इथं आपलं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणार, हे थोडंसं लक्षात ठेवायचं. आणि हे बटन दाबल्यानंतर मग आवाज येतो, त्यावेळी तुमचं मतदान होईल, आपल्याला माहितीच आहे. पण आपलेले आहे रोजचं उदरनिर्वाह करूनच चालवतात. दररोज आता उद्या निवडणूक झाल्यानंतर जे काही आता आपल्या विरोधातले जे उमेदवार आहेत ते पवार साहेबांना सोडून गेले, त्यांनी पवार साहेबाला फसवलं तसं बघितलं, एवढं सगळं साहेबांनी देऊन त्यांना.
येणार नाही, बरोबर.
बरोबर बरोबर.
त्यांनी चार ते नव्वद टक्के येणार.
वकील साहेब असले म्हणून काही विषय नाही.
यांची मागणी एक रस्ता आहे, शहाऐंशीला सिटी सर्व्हिस, त्याच्यानंतर सिटी सर्व्हिस नाही आपल्या ह्याच्यामध्ये.
सर्वेच नाही.
पण तो सरकार आल्यानंतर तुम्ही पुढं हे झाल्यानंतर सिटी सर्व्हे परत नव्याने आपला झाला पाहिजे.
मला पहिलाच का मुद्दा सांगितला आहे.
मला पहिल्यांदाच ऐकतोय.
हो, मी पहिल्यांदा विषय काय झालाय, आता मंजूर झालेलं आहे घरकुल, मध्ये नसल्यामुळे त्यांनी परत ती सगळं रिजेक्ट केलेलं आहे.
नाही नाही बरोबर आहे ना. नाही आपण आहे ना, जाहीरनामा विषयामध्ये आपण तो मुद्दा घेतलेला आहे. नाही, आता नऊ
मीच घेतलेलं नाही घरकुल, घरकुल घेतलं नाही.
आपल्या जाहीरनाम्याच्या विषयामध्ये घेतलेला आहे तो मुद्दा. नव्याने सिटी सर्वे परत झाला पाहिजे.
हा, चला.
रामकृष्ण हरी.
फोटो काढाय, फोटो एक सगळे तुम्ही
हा,
तुम्ही सगळे फोटो काढाय. थांबा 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 सगळे थांबा, तुम्ही थांबा सगळे.
हो.
आजी या पुढं.
नाही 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 कात्रज संघाकडून जी लोक आली इकडं, त्याचा प्रॉव्हिडंट फंड वगैरे सगळा कात्रज संघाकडे.
नाही नाही, आपल्याला पी एफ नंबर घ्यावा लागेल.
तो पी एफ नंबर घेतल्यावर तुम्हाला कळेल कोणी पाठवलंय ते.
हा,
त्याचं काढून दे माझ्याकडे, आपण मदत करू बरं का तुम्हाला.
चल चल.
चला.
चला चला जयंत भाई, चल.
देशमुख त्यांचं नाव लिहून घे आणि कात्रज संघातलं ते पी एफ फंड मिळालं नाही त्यांचं स्वतः. चल बाबा, काय झालं?
इथंच जायचंय डोनाल्ड दादा. कुठं? डोनाल्ड शिंदे.
संजय डोनाल्ड म्हणजे झाल्यानंतर सांगतो सावधान.
काय करायचं? कैलास भाऊ, किती वेळ लागतो तिथवर जायला संजय तिथं?
कुठं? अहो इथं डोनाल्ड आहे इथं, परत शांतबाई मंदिर आहे, सरस्वती नगर आहे.
ठीक आहे, निघालच काय.
नाही नाही नाही, पण तिथं जायला किती वेळ लागतो?
हे इथं पाच मिनिट आहे इथनं समोर.
मग लाईव्ह बंद नाही करायला.
चाल हा, इथं सरळ आहे, समोरच आहे. चालतच जायचं. काय इथं समोरच आहे.
चला.
आपली गाडी तिथंच आहे ना?
गाडीत मग काय करायचं? शेवट स्टॉप करायचा, मग गाडी घ्यायची.
पुढे जायचं जरा.
रस्ता कुठं लाईव्ह करत असते?
हा,
करत असते फक्त भाषण विषय झाल्यावर बंद राहते.
मग ते राहू दे, बंद करू.
मग असं म्हणून डायरेक्ट शाळेवर जाऊ, डायरेक्ट शाळेवर.
हा, शाळेवर शेवट आहे, मग मस्त जाऊ ह्यांच्यासोबत.
असं घरगुती बैठक लाईव्ह करून घेऊ खरं कसं.
मग करू का बंद?